नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्रीकांत दादारावाडे, PARTH Competitive Forumच्या फ्री लर्निंग एज्युकेशनमध्ये मी तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे अलीकडे आता कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ची परीक्षा काहीच दिवसावर आपली आलेली आहे आणि याच्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकते. आणि आज आपल्या समोर तुम्हाला मुद्दा जो काही आहे, टॉपिक जो काही आहे तो म्हणजे काय, राष्ट्रीय पक्ष, राज्य पक्ष. बघा विद्यार्थी मित्रांनो, सध्या भारतामध्ये दोन पक्षाचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेलेला आहे आणि 6 राष्ट्रीय पक्ष आहे भारतामध्ये. तर तुम्ही जर सुरुवातीच्या काळात जर बघितलं तर भारतातली पक्ष पद्धती ही एक पक्षीय होती. त्यानंतर भारतामध्ये हळूहळू ही बहुपक्ष पक्ष पद्धती झाली. बघा, सुरुवातीला 1977च्या निवडणुकीपर्यंत जर बघितलं आपण तर फक्त काँग्रेस आणि काँग्रेस हा एकमेव पक्ष, जर पक्षीय पद्धतीचं राजकारण जर बघितलं तर एक पक्षीय होती आणि त्यानंतर भारतामध्ये संपूर्ण द्विपक्षीय पद्धती निर्माण झाली. बरोबर आहे. आता बघा, पक्ष पद्धती हे निर्माण होण्याचे कारण काय झालेली आहे. 1989 पासून भारतात स्पष्टपणे बहुपक्ष पद्धतीला सुरुवात झाली. म्हणजे 1977 पर्यंत एक पक्ष होता, त्यानंतर द्विपक्षीय निर्माण झालं आणि 1989 नंतर बहुपक्षाला सुरुवात झाली आणि 1990 पासून भारतावरील आघाड्याचं राजकारण सुरू झालं, युतीचं राजकारण सुरू झालं. बघा, काँग्रेस सोबत जे काही लोक असतील याला आघाडी म्हणतो आता आपण, आणि काही लोक काँग्रेसच्या व्यतिरिक्त याला आपण युतीचं राजकारण म्हणतो. बघा, काँग्रेस हा आपला मूळचा पक्ष, जुना पक्ष, आणि त्यानंतर भारतात निर्माण झालेले विविध पक्ष. तर हे पक्ष पद्धतीला सुरुवात झाली आणि आघाडी आणि युतीच्या राजकारणाला सुरुवात झाली आणि खरोखर राजकारण भारतामध्ये सुरुवात झालं. बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये पक्ष पद्धतीचे वैशिष्ट्य काय आहे की बहुपक्ष आहे, त्याचबरोबर एक प्रबळ पक्षीय पद्धत आहे, त्याचबरोबर स्पष्ट विचारधारेचा अभाव आहे. काही पक्ष निर्माण झाले पण बघा कधी हिंदूच्या बाजूने झुकलेला आहे, कधी मुस्लिमच्या बाजूने आहे, कधी सेक्युलर आहे. म्हणजे पक्ष लोकांचा जसं लोकांना पाहिजे त्या प्रकारे लोक आपल्या विचारधारेमध्ये बदल करत आहे. तुम्ही बघा, पहिले भारतीय जनता पार्टी हा एका विचारधारेने चालणारा पक्ष होता, पण आज याची विचारधारा कुठे गेलेली आहे? काँग्रेस ही एका विचारधारा होती, काँग्रेस आज कुठल्या विचारधारेला घेऊन चालत आहे? कोणी कुठल्याही धर्माला, कुठल्याही जातीला आपल्या सेक्युलर पद्धती काही लोकांची होती, परंतु आज आपलं फक्त सत्तेचं राजकारण या प्रकारचं पक्ष पद्धतीचा विचारधारेचा अभाव आहे. व्यक्तिमत्व पूजा, तुम्हाला माहित आहे 2-5 वर्ष म्हणजे 10 वर्ष साधारणतः आपण भारतामध्ये म्हणत होतो की अबकी बार मोदी सरकार. कोणतं सरकार म्हणत होतो? भारत सरकार नाही, तर काय म्हणायचो आपण? मोदी सरकार. कारण तुम्हाला माहित आहे पोरं की या काळातली व्यक्तिपूजा, कारण व्यक्तीच्या नावावर आपण निवडणुका लढवतो.
उद्धव ठाकरे म्हणा, नरेंद्र मोदी म्हणा, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शरदचंद्र पवार या लोकांना आपण व्यक्तीची पूजा आणि याच्यावर आपलं राजकारण चालू आहे देशामध्ये. त्यानंतर बघा, पारंपरिक घटकावर आधारित काही परंपरागत काही कल्चर आहे, काही बाबी आहे आपल्या, जसं की आपला समाज सुधारणा, जातीवर अवस्थेवर आधारित, वर्णव्यवस्थेवर आधारित ते आजही चालू आहे. प्रादेशिक पक्षांचा उदय, त्यामुळं काय झालं, आपल्या राज्यामध्ये आपल्या प्रदेशाचा विस्तार करण्यासाठी, आपलं रक्षण करण्यासाठी काही रिजनल पक्ष, रिजनल पार्टी निर्माण झाल्या, त्याला आपण प्रादेशिक पक्ष म्हणतो. फॉर एक्झाम्पल, आपण जर महाराष्ट्रात बघितलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचबरोबर आपण जर प्रादेशिक पक्ष जर बघितलं, सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यासारखे पक्ष, पहिले राष्ट्रीय पक्ष होता हे राष्ट्रवादी, परंतु अलीकडे त्याचा दर्जा गेलेला आहे. त्यानंतर बघा, गटबाजी व पक्षांतर, प्रभावी विरोधी पक्ष व विरोधी पक्षाची कमतरता. बघा, आज तुमच्या ज्या काही समस्या आहे त्याला जबाबदार सत्ताधाऱ्याबरोबर विरोधक सुद्धा तेवढे जबाबदार आहे. कारण सत्ताधारी जेव्हा काही चुका करतात त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम हा विरोधी पक्षनेत्याचा असतो. जनतेमध्ये जाऊन जनतेला जागर करण्याचं काम आणि जनतेच्या समस्या झोपलेल्या सरकारला जागर करण्यासाठी काम हे विरोधी पक्ष नेत्याचं काम असते. परंतु मजबूत विरोधी पक्ष नसणे हे सुद्धा भारतीय लोकशाहीचं काय आहे, दुर्दैव आहे. तर राष्ट्रीय पक्षाचे हे बहुसेवे काय आहे, वैशिष्ट्य आहे. तर आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि भारतामधले जे काही राष्ट्रीय पक्ष आहे याच्याबद्दल आपल्याला बघायचं आहे. बघा पोरं हो, राष्ट्रीय पक्ष बघा, भारतातले विविध राष्ट्रीय पक्ष आहेत. या राष्ट्रीय पक्षामध्ये दर्जा देण्याचा निर्णय हा निवडणूक आयोग घेतो. निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग. बघा, राष्ट्रीय पक्षाचा किंवा राज्य पक्षाचा दर्जा देण्याचा अधिकार कोणाला आहे? केंद्रीय निवडणूक आयोग. आणि केंद्रीय निवडणूक आयोग हा दर्जा देतात, बरोबर आहे. आता बघा, यासाठी निवडणूक चिन्ह आदेश 1998 चा आहे. नियम आहे की आपण प्रत्येकाला पार्टीला एक निवडणूक चिन्ह देतो, त्याचबरोबर त्याची वाटणी करतो आणि हा निवडणूक चिन्ह फक्त त्यांच्याकरिताच राहतो, दुसऱ्याकरिता तो राखीव ठेवला जात नाही आणि दुसऱ्याला तो वापरता येत नाही. आता राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देण्यासाठी काही निकष आहे, म्हणजे राष्ट्रीय पक्ष दिला आहे, खालीलपैकी एक निकष पूर्ण करणे गरजेचं आहे. राष्ट्रीय पक्षाचा दर्जा प्राप्त करण्यासाठी विविध निकष आहे, त्यापैकी बघा या ठिकाणी 4 निकष आहे. 4 पैकी एक जर असला तर त्याला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा प्राप्त होतो. बघा लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये 4 राज्यामध्ये 6% पेक्षा जास्त वैध मते मिळाली पाहिजे. लोकसभेला किंवा मग विधानसभा निवडणुकीमध्ये 4 राज्यामध्ये किमान 6% पेक्षा अधिक जर व्हॅलिड मते जर त्या पार्टीला मिळाले तर तो राष्ट्रीय पक्ष होतो. म्हणजे 4 राज्यात लोकसभेत किंवा 4 राज्याच्या विधानसभेत किती टक्के मते? 6% मते व्हॅलिड पाहिजे. पुढे बघा, त्या पक्षाला किमान एका राज्यात 4 पेक्षा अधिक लोकसभा जागावर विजय मिळाला पाहिजे. लक्षात घ्या, संबंधित पक्षांना किमान एका राज्यात 4 पेक्षा अधिक लोकसभा जागेवर काय पाहिजे? विजय पाहिजे. त्यानंतर बघा, संसदेतील एकूण जागापैकी किमान 2 किंवा 2% जागावर विजय मिळाला पाहिजे, किंवा 2% जागावर काय पाहिजे? विजय. संसदेतील किमान 2 किंवा 2 जागावर काय पाहिजे? विजय पाहिजे. त्यानंतर बघा, संबंधित पक्षाला किमान 4 राज्यात तरी प्रादेशिक पक्षाचा दर्जा. बघा, समजा 4 राज्यात जर प्रादेशिक पक्षाचा दर्जा प्राप्त झाला तर तो राष्ट्रीय पक्ष होऊ शकतो, किंवा मग त्याला 6% लोकसभेतला किंवा मग विधानसभेला 4 राज्यातनी त्याला 6% वैध मते जर मिळालं तर तो राष्ट्रीय पक्ष होऊ शकतो. आणि या प्रकारचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देण्याचा 1998 ला आपण बघितलं आदेश आहे की त्याला निवडणूक चिन्ह देण्याचा. त्याचबरोबर हा संपूर्ण निर्णय केंद्रीय निवडणूक आयोग घेते, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देणे किंवा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढणे. तुम्हाला माहित आहे काही पार्ट्याचे दर्जा गेलेला आहे राष्ट्रीय पक्षाचा, कारण काय, त्यांना पाहिजे तितके मतं त्यांनी मिळवलेले नाही आहे. त्याचबरोबर त्यांनी राज्य पक्ष म्हणून, रिजनल पार्टी म्हणून त्या त्या राज्यातील दर्जा टिकवला नाही आहे. त्यामुळे अलीकडे तृणमूल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेलेला आहे. आता राष्ट्रीय पक्षाचे आपण बघितले निकष. आता आपण पुढे जाऊया की राष्ट्रीय पक्षाचे निकष बघत असताना पुढे यांच्या काही तरतुदी आहे की राष्ट्रीय पक्ष जर मिळाला किंवा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा प्राप्त झाला तर यांचे होणारे फायदे काय. बघा, हे चिन्ह आहे, हे सगळे लक्षात ठेवायचे आहे. राष्ट्रीय पक्षाचे आपल्याला नेमके फायदे काय होणार आहे. बघा, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाल्यानंतर फायदा काय आहे. बघा, देशभरात निवडणूक लढत असताना सारखे चिन्ह प्राप्त होते. लक्षात घ्या, संपूर्ण देशामध्ये जर इलेक्शन असेल तर त्या ठिकाणी एकच चिन्ह राहील राष्ट्रीय पक्षाला, आणि राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह कोणीही येऊ शकणार नाही. नंबर 1 फायदा. सेकंड नंबर बघा, सरकारी व रेडिओ टीव्ही वर राजकीय प्रचारासाठी वेळ मिळणे आवश्यक आहे. टीव्ही चॅनल, रेडिओ, त्याचबरोबर प्रसार माध्यमे याच्याकडं तुम्हाला न्यूज मिळवण्यासाठी किंवा प्रचारासाठी तुम्हाला वेळ दिला जातो. त्यानंतर सरकारकडून पक्ष कार्यालयामध्ये अनुदानासाठी जागा. बघा, सरकारी पक्ष यांचं कार्यालय असतो आणि याद्वारे तुम्हाला काय देते, अनुदान दिलं जातं कार्यालयाला, अनुदानामध्ये जागा दिली जाते. त्यानंतर मतप्रचारासाठी जास्तीत जास्त 40 स्टार कॅम्पेनची मुभा असते. स्टार प्रचारक तुम्हाला माहित आहे, काही हिरो आणतात, काही हिरोईन आणतात, काही महत्वाचे स्टार प्रचारक नेते असतात आणि याला म्हणतात स्टार प्रचारक. आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमच्या पक्षामार्फत स्टार प्रचारक कोण आहे यांची यादी द्यावी लागते आणि हे तुम्हाला या ठिकाणी काय मिळते, जास्तीत जास्त स्टार प्रचारकाची काय मिळते, मुभा मिळते. म्हणून राष्ट्रीय पक्षाचे काय विविध फायदे आहेत. बघा, सरकार निवडणूक चिन्ह राहतो, त्याचबरोबर विविध चॅनलवर त्यांना प्रचारासाठी वेळ मिळतो, या प्रकारचं कार्यालय त्यांना मिळतात, अनुदानामध्ये मिळतं ते कार्यालय, या प्रकारचे संपूर्ण फायदे आहेत. त्यानंतर बघा पोरं की सध्या भारतातली विविध राष्ट्रीय पक्ष सध्या कोण आहे. बघा, यावेळेस 100% तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते की कोणत्या पक्षाचा दर्जा गेला आणि अलीकडे कोणत्या पक्षाला, कारण इलेक्शन चालू आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या अलीकडेच इलेक्शन होत आहे, कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी याच्या संदर्भात इलेक्शन कमिशन काही प्रश्न तुम्हाला विचारण्याचे चान्सेस आहे, म्हणजे काही MPSC आयोग. पहा पोरं, या ठिकाणी आपला राष्ट्रीय पक्ष बघा, भारताचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस याची स्थापना बघा 28 डिसेंबर 1885 एओ होम, ॲलन होम यांच्या डोक्यातून राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. हे कलकत्त्याचे मॅजिस्ट्रेट होते आणि ज्यावेळेस तुम्हाला माहित आहे भारतामध्ये 1857चा उठाव झाला त्यावेळेस या माणसाने अतिशय जवळून बघितलं की भारतीयांचे असंतोष नेमकं काय आहे, म्हणूनच त्यानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे एक सेफ्टी वाल नावाची संघटना भारतामध्ये निर्माण करण्याचा त्यांनी काय केला, प्रयत्न केला. आणि याचा चिन्ह हाताचा पंजा. आणि सध्या याचे अध्यक्ष कोण आहे? मल्लिकार्जुन खरगे. बरोबर आहे. पहिल्यांदा काँग्रेस घराण्यामध्ये गांधी घराण्याच्या बाहेर एक खरगे हे व्यक्तिमत्व काँग्रेसच्या गांधी घराण्याचा अतिशय विश्वासू चेहरा म्हणजे मल्लिकार्जुन खरगे या व्यक्तीची या ठिकाणी काय अध्यक्षपदी काय आहे, नियुक्ती आहे. चला, हे पहिला पक्ष बघितला, राष्ट्रीय पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. सेकंड नंबर बघा, भारतीय जनता पार्टी बीजेपी. बीजेपी भारतीय जनता पार्टी बघा, बीजेपी या ठिकाणी 21 ऑक्टोबर, लक्षात घ्या पोरं हो, 31 ऑक्टोबर 1980, 1980, 1980 ला या पक्षाची स्थापना झाली. लक्षात घ्या, श्यामाप्रसाद मुखर्जी या व्यक्तीने स्थापन केलं आणि याचं चिन्ह आहे कमळ. बरोबर आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत जगतप्रसाद नड्डा, JP Nadda. बरोबर आहे. कार्याध्यक्ष आहे JP Nadda आणि कायमस्वरूपीचे अध्यक्ष तुम्हाला माहित आहे आपले अमित शहा हे आहे. बघा, दुसरा पक्ष आहे, 1980 ला स्थापना आहे, 21 ऑक्टोबर 1980, श्यामाप्रसाद मुखर्जी सध्या त्याचे संस्थापक अध्यक्ष होते आणि सध्याचे अध्यक्ष JP Nadda. तिसरा पक्ष बघा पूर्व, माकप, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, माकप. 7 नोव्हेंबर 1964 ज्योती बसू हे याचे संस्थापक होते. ज्या काळात ज्योती बसू हे पश्चिम बंगालचे सर्वात जास्त काळाला मुख्यमंत्री म्हणून होते. विळा हातोडा व तारा, विळा हातोडा व तारा ह्या पक्षाचं काय आहे, चिन्ह आहे. आणि सध्या त्याचे सीताराम येचुरी हे महत्वाचा चेहरा आहे, जे सीताराम येचुरी त्याचे संस्थापक अध्यक्ष आणि अलीकडेच सीताराम येचुरी यांचं निधन झालं, त्यामुळं ही जागा कशी आहे, रिक्त आहे. सीताराम येचुरी, बरोबर आहे. सीताराम येचुरी अलीकडे त्यांचं काय झालं, निधन झालं आणि त्यामुळं ती जागा रिक्त आहे. परंतु सध्या अलीकडे संस्थापक अध्यक्षामध्ये ज्योती बसू आणि सध्या सीताराम येचुरी हे होते, पण त्याचं निधन झालं तेव्हापासून या पक्षाचा अध्यक्ष सध्या रिक्त पद आहे. पुढे बघा पोरं, BSP, Bahujan Samaj party, BSP 14 April 1984 ला याची स्थापना आहे आणि काशीराम यांनी याचे संस्थापक आहे आणि याचं चिन्ह आहे हत्ती. आणि सध्या जे संस्थापक आहे मायावती, बहन मायावती. एका काळातनी तुम्हाला माहित आहे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री म्हणून त्यांचं काम आहे खूपच, परंतु या काळात पुतळ्याचं सरकार, कारण स्वतःचे या बाईनं पुतळे तयार केले आणि त्यामुळं जनतेने याला नाकारलं. आणि त्या ठिकाणी तुम्हाला माहित आहे समाजवादी पार्टीनंतर योगी आदित्यनाथ म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी आहे. बीएसपी हा चौथा राष्ट्रीय पक्ष. पुढे आम आदमी पार्टी 2 ऑक्टोबर 2012 ला पक्षाची स्थापना, त्यानंतर याला राष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला. अरविंद केजरीवाल याचा चिन्ह आहे झाडू. लक्षात घ्या, अरविंद केजरीवाल याचा सध्या संस्थापक अध्यक्ष तेच आहे, बरोबर आहे. म्हणजे आम आदमी पार्टी ज्या लोकांनी दिल्लीमध्ये सरकार केलं, त्यानंतर तुम्हाला माहित आहे पंजाब सारख्या राज्यामध्ये सुद्धा त्यांचं मोठ्या प्रकारचं प्राबल्य आहे आणि या ठिकाणी तुम्हाला त्यांचा सत्ता संघर्ष दिसत आहे. अलीकडे केजरीवाल तुरुंगात जाऊन आले, या महत्वाच्या घडामोडी. त्यानंतर नॅशनल पीपल्स पार्टी, त्यानंतर पोरो NPP national people's party 6 जानेवारी 2013 ला आणि याचे संस्थापक आहे PA Sangma आणि त्यानंतर त्यांचं पुस्तक हे चिन्ह आहे आणि त्याचे अध्यक्ष सध्या आहे कॉम्रेड संगमा, त्यांचे पुत्र. लक्षात घ्या, PA Sangma यांचे पुत्र जे आहे तर या ठिकाणी कॉम्रेड मुकुल संगमा हे सध्या त्याचे अध्यक्ष आहे आणि याचा चिन्ह आहे पुस्तक. म्हणजे लक्षात घ्या पोरो, 6 राष्ट्रीय पक्ष आहे, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. भाजपा, इंदिरा काँग्रेस म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, बीजेपी, त्यानंतर माकप, त्यानंतर बीएसपी आणि आम आदमी पार्टी आप, हे 6 पक्ष आणि नॅशनल पीपल्स पार्टी हे 6 पक्ष तुम्हाला एनपीपी हे 6 पक्ष तुम्हाला विचारले जाऊ शकतात की सध्या भारतातले कोणकोणते राष्ट्रीय पक्ष आहेत आणि या प्रकारच्या तरतुदी आपण बघणार आहोत. त्यानंतर बघा पोरो, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेला असे कोणकोणत्या पार्टी आहे की ज्याला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेला, राष्ट्रीय पक्ष होता आणि राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेलेले काही पार्टी आहे. बघा, टीएमसी तृणमूल काँग्रेसची स्थापना 1998 ला आहे, याचे आता गेलेलं आहे. त्यानंतर एनसीपी लक्षात घ्या 1999 ला स्थापना होती, घड्याळ जे सध्या घड्याळाचं चिन्ह अजित पवारकडे आहे. त्यानंतर माकप 1925 ला बरोबर भारतीय कम्युनिस्ट पार्टी याचा सुद्धा निवडणूक आयोगाने काय केलेला आहे, दर्जा काढलेला आहे. त्यानंतर बघा पोरहो, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक प्रश्न विचारू शकता की महाराष्ट्रामध्ये नवीन पक्ष कोणता स्थापना झाला आणि त्याला रिजनल पार्टी किंवा राज्य पक्ष म्हणून दर्जा देण्यात आला आहे, तर तो आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष. आणि संभाजीराजे भोसले तुम्हाला माहित आहे यांनी हे तयार केलेलं आहे आणि याचा चिन्ह आहे पेनाची नीब. काय चिन्ह आहे? पेनाची नीब. लक्षात घ्या पोरो की याच्यावर प्रश्न येऊ शकतो बरं की कोणकोणत्या राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेला राष्ट्रीय पक्ष म्हणून, तर 3 आहे. एक म्हणजे टीएमसी तृणमूल काँग्रेस, त्यानंतर एनसीपी नॅशनल काँग्रेस पार्टी आणि त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टी म्हणजे भाकप. त्यानंतर नवीन पार्टी महाराष्ट्रामध्ये तयार झाली, ती पार्टी म्हणजे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आणि त्याचे अध्यक्ष संभाजीराजे भोसले आणि त्याचं चिन्ह आहे पेनाची नीब.
हा प्रश्न येऊ शकते. किंवा मग तुम्हाला निवडणूक आयोगाबद्दलच प्रश्न विचाराल की पॉलिटी संदर्भात जर तुम्हाला प्रश्न विचारला तर भाग किती आहे, तर भाग 15. आर्टिकल किती आहे, तर 324 ते 329. बघा कलम 324 ते 329. निवडणूक आयुक्त राजीव कुमार, बरोबर आहे, जे नीती आयोगाचे उपाध्यक्ष एका सीईओ म्हणून काम त्यांनी केलं. त्यानंतर कालावधी 6 वर्ष किंवा मग 65 वर्षापर्यंत जे आधी होईल ते 6 किंवा मग 65. आणि 25 जानेवारी हा आपला काय आहे, वोटर्स डे, मतदान दिवस कुठला आहे, 25 जानेवारी. म्हणजे लक्षात घ्या पोरं हो, निवडणूक आयोगावर तुम्हाला जर प्रश्न विचारला तर भाग विचारला जाईल, कलम तुम्हाला माहित असलं पाहिजे. निवडणूक आयुक्त कोण आहे, राजीव कुमार. कालावधी 6 वर्ष किंवा मग 65 वर्ष. आणि 25 जानेवारी आपला काय आहे, वोटर डे म्हणजे मतदार दिवस. या प्रकारचा राष्ट्रीय पक्षावर आपल्याला प्रश्न येऊ शकतो. आज आपण महत्वाच्या तरतुदी या राष्ट्रीय पक्षाबद्दल किंवा राष्ट्रीय बाबीबद्दल आपण सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. त्यामुळं तुम्हाला राष्ट्रीय पक्ष आणि राष्ट्रीय पक्षाच्या संदर्भात बाबी आपल्याला विचारलेला आहे. त्यानंतर प्रादेशिक पक्ष, प्रादेशिक पक्षाच्या संदर्भात सुद्धा आपल्याला तरतुदी माहित पाहिजे. आणि प्रादेशिक पक्ष विविध प्रदेशामधले जे काही पक्ष असतात यांना आपण म्हणतो प्रादेशिक पक्ष. बघा पोरांनो, याचे काही निकष आहेत, महत्वाचे काही निकष आहेत आणि या निकषानुसार विविध पार्ट्या असतात. बघा, संबंधित पक्षाच्या उमेदवाराला मागील विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण वैध मतापैकी 6% मते प्राप्त केलेली असावी. मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण वैध मतापैकी 6% मते प्राप्त केलेली असावी. त्याचबरोबर त्या पक्षाने संबंधित राज्याच्या विधानसभेत किमान 2 जागावर विजय मिळाला पाहिजे. म्हणून तुम्हाला माहिती आहे मनसेचं इंजिन गेलं होतं, परंतु मनसेच्या राज ठाकरेनं त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला पत्र दिलं आणि त्यांना विनंती केली की नाही की यावेळेस मला काय थोडासा वेळ द्या. बघा, किमान 2 विधानसभेच्या जागा किंवा 6% विधानसभेतली काय पाहिजे मत, तर त्याला काय मिळेल, राज्य पक्षाचा दर्जा. त्यानंतर बघा, लोकसभेच्या मागील निवडणुकीमध्ये त्या पक्षाने संबंधित राज्यात एकूण पात्र मतापैकी किमान 6% मते प्राप्त केलेली असावी. राज्य पक्षाचा दर्जा काय देईल तुम्हाला, तर लक्षात घ्या प्रादेशिक पक्षाचा दर्जा, तर लोकसभा किंवा विधानसभेत त्याला किती मते पाहिजे, किमान 6% मतं त्याला मिळाली पाहिजे लोकसभेमध्ये. त्यानंतर बघा, त्या पक्षाने राज्यातून किमान एक जागा तरी जिंकलेली असावी. तुम्हाला माहित आहे अलीकडेच 2 पक्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले, तो म्हणजेच काय, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, बरोबर आहे, आणि त्याचबरोबर युबीटी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना, आणि या ठिकाणी मशाल, आणि त्या ठिकाणी तुम्हाला माहित आहे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या नावाचा तुतारी वाजवणारा माणूस हा चिन्ह त्यांना देण्यात आला, कारण यांनी लोकसभेमध्ये तेवढ्या जागा मिळवलेल्या आहेत आणि तेवढी टक्केवारी सुद्धा यांना मिळवलेली आहे, त्यामुळे या चिन्हावर त्यांचा अधिकार प्राप्त झालेला आहे. बघा, त्यानंतर बघा, संबंधित राज्याच्या विधानसभेमध्ये मागील निवडणुकीमध्ये त्या पक्षाने विधानसभेच्या एकूण जागापैकी किमान 3% जागा जिंकलेल्या असाव्या. बघा, संबंधित राज्याच्या विधानसभेमध्ये मागील निवडणुकीमध्ये त्या पक्षाने विधानसभेच्या एकूण जागापैकी किती जागा जिंकलेल्या असाव्या? 3% जागा. बघा पोरो, 3% जागा. त्यानंतर किंवा मग 3 जागा जिंकलेल्या असाव्या. विधानसभेत किती जागा जिंकलेल्या असाव्या? 3 जागा. 3 जागा विधानसभेत त्यांनी जिंकलेल्या असाव्या किंवा मग 3% जागा. त्यानंतर बघा, लोकसभेतील प्रत्येकी 25 जागांपैकी एक जागा संबंधित पक्षाला मिळाली पाहिजे. जर लोकसभेतले 50 मतदारसंघ असेल तर त्या 50 पैकी किमान 2 जागा म्हणजे 25 वर 1 तरी त्या विधानसभेतील त्यांचं लोकसभेच्या प्रमाणात 25च्या तुलनेत एक विधानसभेचा आमदार त्यांचा हवाय. तर या प्रकारचं त्यांचं विधानसभेमध्ये प्राबल्य पाहिजे. त्यानंतर बघा शेवटचं पूर्व सप्टेंबर 2011 मध्ये नवीन निकष समाविष्ट केला आहे. याच्यावर IMP आहे, हे IMP आहे बरं. सप्टेंबर 2011 मध्ये नवीन निकष समावेश केलेला आहे. त्यातून काय सांगितलं बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये त्या राज्यातून किंवा राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण पात्र मतापैकी किमान 8% मते प्राप्त असावी. बघा 6%च्या ठिकाणी आता 2011 पासून 8% मतं वैध पाहिजे, त्या पक्षाला राज्य पक्षाचा म्हणजे प्रादेशिक पक्षाचा दर्जा प्राप्त होऊ शकतो. म्हणजे 1 2 3 4 5 यापैकी एखादा निकष तुम्हाला असणं म्हणजेच काय आहे, राज्य पक्षाचा किंवा प्रादेशिक पक्षाचा दर्जा देणं तुम्हाला आहे. पोरो हो, तुम्हाला याच्यातून आपला जो काही टॉपिक आपण घेतलं यापैकी तुम्हाला महत्वाचं म्हणजेच काय, जे काही राष्ट्रीय पक्ष आहे 6, याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते मॅक्सिमम. त्यानंतर त्यांचं चिन्ह काय आहे बघा, तुम्हाला हे चिन्ह लक्षात घ्या, चिन्ह सगळ्यात लक्षात घ्यायचं आहे. हे इथं चिन्ह तुम्हाला दिलेलं आहे बघा, या ठिकाणी हा जो काही चिन्ह आहे जो माकप मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, त्यानंतर तुम्हाला माहित आहे हाताचा पंजा राष्ट्रीय काँग्रेस, कमळ भाजपा, हत्ती बीएसपी, आम आदमी पार्टी झाडू आणि नॅशनल पीपल्स पार्टी काय आहे तुम्हाला पुस्तक. तर या प्रकारचे आणि 3 पक्षाचा दर्जा राष्ट्रीय पक्षाचा गेलेला आहे. ते 3 पक्ष म्हणजे कोणते लक्षात घ्या, भारतीय कम्युनिस्ट पार्टी भाकप, त्यानंतर एनसीपी आणि टीएमसी. बस एकदम IMP आणि शॉर्ट व्हिडिओ मध्ये तुमचा टाकण्याचा काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या परीक्षेच्या कंबाईनच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आहे. तुम्हाला बघा याच्यात मी प्रश्न विचारू शकते निवडणूक आयोगावर, कारण निवडणूक आयोगानं अलीकडे काही सुधारणा केलेली आहे. तुम्हाला माहित आहे या विधानसभेमध्ये जे वय वर्ष 85 पेक्षा जास्त आहे त्या लोकांना घरातून मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे, बरोबर आहे. म्हणजे या पहिल्यांदा या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या या प्रकारचं धोरण केंद्रीय निवडणूक आयोगानं लागू केलेलं आहे. म्हणून ज्या काही होणाऱ्या सुधारणा आहेत त्या आपण विचारणं गरजेचं आहे. बघा इलेक्शन कमिशन संदर्भात किंवा मग तुम्हाला प्रश्न काय काय विचारू शकतात, नोटाचा वापर कधी झाला, ईव्हीएमचा वापर कोणत्या मतदारसंघात झाला, त्याचबरोबर तुम्हाला जर बघितलं की व्हीव्हीपॅटचा वापर कधी करण्यात आला, तर या प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत की तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्षाबद्दल माहिती दिलेली आहे. तर हे संपूर्ण बारकाईने तुम्ही काय करायचा अभ्यास करा. ओके, धन्यवाद, जय हिंद.